ओबीसी नेते प्राध्यापक टी.पी. मुंडे सर यांनी काल एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे परभणी येथे. ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर, काल तुम्ही प्रवेश परभणी येथे एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये घेतलेला आहे?
नाही, एकनाथ शिंदे साहेबाच्या ह्याच्यामध्ये मी गेली 2 महिन्यापासून 3 महिन्यापासून संपर्कात होतो कामाच्या निमित्ताने. जेव्हा आम्ही कामाच्या निमित्ताने त्यांच्याकडे जायचे तेव्हा त्यांनी सांगायचे की वा सर, काय पडलं त्या काँग्रेसमध्ये, इकडे या, आपण मिळून काम करू, चांगलं आहे, तुम्ही अनुभवी आहेत, काही हरकत नाही, असं आमचं पूर्वीपासूनचं बोलणं होतं. परंतु परभणीला कार्यक्रम होता काल, तर आम्ही आमचे सहज काही काम होतं म्हणून आम्ही 5, 6, 7, 8 2 गाड्या घेऊन आम्ही 10-15 जण गेलो. साहेबाबरोबर चर्चा केली, सगळं केलं. तर ते म्हणले आता ठीक आहे, तुमची तर इच्छा आपल्या करायचं आहे सगळं, घ्या ना मग इथंच करून प्रवेश, काय हरकत आहे. म्हणजे साहेब काय हरकत नाही, तुम्ही म्हणत असाल तर घेतो. मग आम्ही सगळ्यांनी आमचं बोललो तर आम्ही बाजूला हे केलं, त्यांचे भाषण वगैरे होईस तर आम्ही सगळे आमचे प्रमुख सगळ्यांनी चर्चा केली, तर ठीक आहे म्हणजे काय हरकत नाही, घेऊ. मग आम्ही आम्हाला स्टेजवर बोलवलं आणि त्या ठिकाणी आमचे सगळे सत्कार वगैरे करून घेऊन आम्हाला शिवसेनेत प्रवेश दिला.
नगर परिषदेचे इलेक्शन आहेत, महायुतीसोबत किती जागा लढवणार आहात तुम्ही?
आता महायुतीसोबत आता या दरम्यान या ह्याच्यासमोर आमचे शिवसेनाचे तालुक्याचे प्रमुख आणि शहराचे प्रमुख आम्ही त्यांना बोलून आज आम्ही त्यांच्याबरोबर बसणार आहोत. त्याच्यामध्ये जी वाटणी आहे ती तिघायची समसमान वाटणी व्हावी अशा हिशोबानं आम्ही बसणार आहोत. ते काय म्हणतात ते बघू. आता प्रश्न राहिला नगराध्यक्षाचा. नगराध्यक्षाचा आमचा बी दावा आहे, त्यांचा बी दावा आहे, तिघायचा बी दावा राहील ना. मग त्या दाव्यामधून एकमतातून काय ठरत आहे त्याप्रमाणे बघूया.
वर्तमानपत्रामध्ये आपल्या कन्येचं नाव, जयश्रीताईंचं नाव चर्चेत येत आहे, त्याकडे कसं पाहता?
आता कसं आहे, पत्रकार आहेत, पत्रकारांना काय भूमिका त्यांनी घ्यायची आणि काय हे करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु त्यापूर्वी मागे लढलेल्या होत्या, काही एक थोड्या बहुत मतानं पडल्या, ते बी आमचा आपसात एकमेकांचा आपसात पक्षातले पक्षात झालं होतं म्हणून त्याच वेळेस ती नगराध्यक्ष झाले असत्या. पण आता बघूया काय होतं आहे ते. पत्रकारांना वाटतंय साहजिकच की जर आता सर इकडं शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबाबरोबर आलेले आहेत आणि ते आता निश्चितच नगरपालिकेच्या अध्यक्षाची जागा लढवतील असं वाटतंय त्यांना, म्हणून त्यांनी ती बातमी दिली असेल. ते बी खरं होईल, बघूया काय होतंय ते.
गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विचाराचे वारसदार आहात तुम्ही, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
गोपीनाथराव मुंडे साहेब आणि आम्ही रात्रंदिवस आम्ही जेव्हा बरोबर होतो तेव्हा रात्रंदिवस आम्ही काम केलं. इथं काही नसताना आम्ही पक्षाची उभारणी केली. इथं पुन्हा विधानसभेला साहेब उभा राहिले, त्याच्यामधून ते पडले. पुन्हा नंतर आम्ही तेव्हा आम्ही फर्स्ट इयरला शिकत होतो. आमची विद्यार्थ्याची कॉलेजमधली 1000-1500 मुलांची टीम आम्ही त्यांच्याबरोबर होतो, त्यांच्याबरोबर आम्ही पाठीशी राहिलो त्यांच्या आणि त्यांच्याबरोबर काम करून आम्ही हे केलं. त्या काळामध्ये आम्ही तिघंजण होतो मुख्य, मुंडे साहेब, माधवराव मुंडे, ॲडव्होकेट माधवराव मुंडे कनेरवाडीकर आणि मी. आम्ही तिघाजणांनी ठरवून काही भूमिका घेत होतो आणि त्या काळात सगळं करीत होतो. त्याच्यामुळं आम्ही त्या कामात राहिलो. पुन्हा नंतर तिथं विधानसभेला रघुनाथराव मुंडे साहेबांच्या विरोधामध्ये पडले. त्याच्यानंतरमध्ये निवडणुका जिल्हा परिषद झाला, त्याच्या जिल्हा परिषदेत निवडून आले. पुन्हा नंतर 80ला मध्यवर्ती निवडणुका झाल्या, बाबुराव आडसकर साहेबांच्या विरोधामध्ये मुंडे साहेब उभा राहिले. त्यावेळेस त्या ठिकाणच्या मीच त्या ठिकाणचा प्रमुख होतो, मी सगळे ह्याच्यामध्ये त्यांचं निवडणुकीचं सगळं पाहत होतो आणि त्या ठिकाणी त्यांना आम्ही निवडून आणलं आणि आम्ही बरोबर राहिलो. म्हणून राजकीय पहिल्यापासून आम्ही बरोबर आहोत, त्या ठिकाणी मी केलेलं आहे. म्हणून मला वाटतंय साहजिकच की मी त्यांच्या विचाराचा वारसदार मी आहे. बाकीच्या संपत्तीचा किंवा अन्य ह्याचा आम्हाला त्यांच्याशी काही संबंध नाही, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही.
परळी तालुक्यातील तालुका प्रमुख असतील, शिवसेनेचे शहर प्रमुख असतील, यांच्यासोबत तुमची बैठक कधी होणार आहे?
तालुका अध्यक्षांची म्हणजे प्रमुखांची आणि शहर प्रमुखांची शिवसेनेच्या आज आमची संध्याकाळी बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये आमची परळी तालुक्याच्या परळी नगरपालिकेच्या निवडणुकीची व्यूहरचना ठरणार आहे.
निश्चितच हे होते प्राध्यापक टी.पी. मुंडे सर. लवकरच पक्षाची बैठक होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.